त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते विश्वासघाती नेतृत्व आहे. चुकीच्या पद्धतीने महायुतीचं सरकारमधून निधी त्या ठिकाणी वापरायचा आणि महायुतीमध्ये त्या ठिकाणी येऊन आपली गद्दारी करायची, अशा पद्धतीचं षडयंत्र त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे.
महेंद्र थोरवे अदखल पात्र माझ्यासाठी आहेत, दखल घेण्याइतपत नाहीत. त्यांचा योग्य ते उत्तर स्थानिक पातळीवरती माझे नेते मंडळी त्या ठिकाणी देते.
विश्वासघात कशाला बोलतायत त्या आमदारांनी पहिलं क्लिअर करणं गरजेचं आहे. 2014ला शिवसेनेने तिकीट दिलं नाही तेव्हा ते शाखा पक्षात जाऊन उमेदवारी लढवली. त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना 2019ला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं काम, उमेदवारी तिथे निवडून आणण्याचं काम केलं, शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखालचे आता वाळू सरकले, ते घाबरलेत, त्यामुळे अशी ते वक्तव्य करत असतात.
आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल केला. महायुतीचा निधी घेऊन महायुतीच्याच पाठीत खंजीर खुपसतायत, यांचं नेतृत्व विश्वासघातकी आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी टीकास्त्र उगारलं. महेंद्र थोरवे हे अदखलपात्र असून मी त्यांची दखल घेत नाही. महेंद्र थोरवे यांची तेवढी कुवतही नाही असं म्हणत सुनील तटकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे राजकीय वार पलटून लावले.
त्यांची फारशी काही मी दखल घेऊ इच्छित नाही आणि त्यांची तेवढी कुवतही नाही.
महेंद्र थोरवे यांची दखल माझे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील असं म्हणत सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना पलटवार करण्यासाठी वरदहस्त दिला. सुधाकर घारे यांनी लगेचच संधीचं सोनं करत आमदार महेंद्र थोरवे घाबरले आहेत, मुळात तेच विश्वासघातकी आहेत असा पलटवार केला. महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर नेत्यांमध्ये मोठे वाद असून या वादाचे पडसाद निवडणुकीच्या तोंडावर दिसायला लागलेले आहेत. एकीकडे महेंद्र थोरवे यांचे राजकीय हल्ले आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात स्थानिक पातळीवर असणारी महायुती. आमदार महेंद्र थोरवे हे आक्रमक आहेत. कोणत्याही राजकीय समस्येला ते थेट भिडतात आणि परखड मत मांडतात. नेमका हाच स्वभाव त्यांच्यासाठी ऐन निवडणूक काळात धोक्याची घंटा ठरणार का, हे येणारी वेळ ठरवेल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.